तर नमस्कार सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कारण आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पा अजून आपल्या घरी आहेत म्हणून मी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणली. आणि आज आमच्या मंडळाच्या गणपतीचा महाप्रसाद आहे. तर त्यासाठी बघा आम्ही गणपतीसाठी दुर्वांचा हार बनवायला लागलो. तर बघूया आपल्याला जमतंय का काय, तर वेगळं वेगळं नवीन नवीन ट्राय करत असतो आम्ही. तर आता गणपतीसाठी हार बनवायला लागलो. तर घी म्हणून आत्यानं हाराळे आणले, तुम्हाला दाखवते. आहे का इथं शेळीला गवत चारायच्या आणि आणले. तर ही एवढी सारी हराळी आहे, त्यातनं आपल्याला अशी वेगळी वेगळी करायचे. तर चला आम्ही फास्ट फास्ट अशी वेगळी वेगळी हराळी करून घेतो, निवडून घेतो. मग तुम्ही पुढं बघत राहा मी हार कसा बनवणार आहे. आता एवढी हराळी नीट करून झाले बघा इथं. आणि इथं आत्याने केली इथं मी माझी तर लय थोडी झाली, अजून एक असा राडा पडलाय. आता हे अजून करायचं आहे नीट, ही तेवढी राहिली आहे नीट करायची. ती नीट म्हणजे आम्ही हे साफ केलेलं त्यातलं आहे ती. तर चला पुढं बघत राहा. चला रे, आपल्याला पोरांनी फुलं आणून दिली मंडळातल्या. आता बघा ही फुल मी असं तयार केले, ही असं गुलाब आणायला लावली होती मी. आणि त्याला बघा असं डिझाईन केले खालून डबल टेपनं चिटकवून, तर असं चिटकवले. बघूया आपला प्लॅन सक्सेस होते का नाही, पुढं बघत राहा. इथं गुलाबाची डिझाईन तशी केली आहे, इथं हाराळे आहे. आता आपल्याला हार तयार करायला घ्यायचा आहे हे चिकटपट्टीला चिटकवून. चला पुढं बघत राहा. चला रे, इथं माझा हार एकदम ओकेमध्ये खटाखट तयार आहे. तुम्हाला दाखवायचा आहे पण जरा टाईम आहे त्यासाठी. आणि इथं बघा ही सगळं असा राडा झाला आहे बघा आपला हे हार बनवताना. तर काय हरकत नाही, आपण काढून घेऊया. अवतार कसा होता, अवतार आणि कसा झाला. असं <coughs> गणपती बाप्पासाठी आपण करतो. तर तुम्हाला दाखवते मी माझा हार कसा तयार झाला आहे. तुम्ही बघा, सांगा मला कमेंट करून की हार आवडला का आणि योगितानं हार कसा केला आहे ते. तर बघा ही अशा प्रकारे माझा गणपतीचा हार एकदम खटाखटमध्ये रेडी आहे. तर बघा असा, तर कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा. लय मेहनतीनं बनवले असं, किती छान केला की नाही. हे असं डिझाईन वगैरे मधनं मधनं, ही बिगर डिझाईनचं, इथं डिझाईन, इथं वेगळी डिझाईन, इथं वेगळं असं केले बघा. आणि इथं असं केले. तर कसं वाटलं नक्की सांगा. दुर्वांचा आणि गुलाबाच्या फुलाचा हार.